जय भीम. आज मी इथे निळे प्रतीक कार्यालयामध्ये इथं आलेलो आहे. ते येण्याचं माझं कारण असं की निळे प्रतीकचे, दैनिक निळे प्रतीकचे संपादक रतन कुमारजी साळवे यांच्या आईंचं दुःखद निधन झालं आणि हे गेल्या 2-3 महिन्यापासून माझ्या मनामध्ये होतं की त्यांच्या घरी जाऊन मला शोकसंदेशपर हे भेटायचं, परंतु माझ्याकडून काही जमलं नाही. तर त्यासाठी मी कोल्हापूरहून इथं आलेलो आहे आणि आज मी त्यांच्या कार्यालयामध्ये आलो आणि हे पाहून मी अत्यंत भारावून गेलो की हे दैनिक निळे प्रतीक यांचं कामकाज कसं चालतं किंवा संपादक रतनकुमारजी साळवे यांचा जो एक व्यासंग आहे, जो एक यांचं कर्तृत्व आहे, जे काही यांचं नेतृत्व आहे, हे संबंध मी त्यांच्या त्या निळे प्रतीकमधून मी पाहत होतो. काही प्रत्यक्ष मी त्यांना यापूर्वी पाहिलेलं नव्हतं, फक्त ऐकून होतो. पण आज इथं आल्यामुळे की एक मनाला एवढा एक आनंद झाला की एक खेड्यातील एक मुलगा, त्याचं जर पाहिलं, अनुकरण जर केलं तर हे एका खेड्यातील मुलगा हा एवढा कशा प्रकारे याने परिवर्तन केलेलं आहे, हे खरोखर हे अगदी मला हे पाहायला मिळालं की आज वास्तविक पाहता ह्या माणसाकडं, या मुलाकडं, रतनकुमारकडं कोणत्याही प्रकारचा त्यांच्याकडं वंश परंपरागत किंवा वडिलोपार्जित किंवा कोणत्याही प्रकारचा पत्रकारितेचा व्यवसाय नसताना यांनी आपल्या ह्या स्वबळावर हे कशा प्रकारचं निर्माण केलं हे आजही शिकण्यासारखं आहे. त्यांच्या गावाचा जर मी आढावा घेतला, त्यांचा मूळ गावच हे आडगाव आहे. आता ह्या आडगावामध्ये आडगावची माणसं कशी असतात हे आपल्याला माहीतच आहे. काही जर चुकलं तर हा म्हणतात माणूस हा की हा अडाणी आहे. मग आता हे मी तिथं म्हणत की तुमचं अडाणी तुम्ही काय, परंतु हे आडगावातून हे आलेला आहे माणूस आणि तिथून हा प्रवास करत करत इथं स्थिरावर झाला आणि त्याने हे सगळं शून्यातून निर्माण केलं, हे आज खरोखर हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि रतनकुमार साळवे यांच्याकडून हा खरोखर हे शिकण्यासारखं आहे. आणि शिकण्यासारखं म्हणजे कोणतं की यांच्याकडे कोणतं काहीच नव्हतं, शून्यातून यांनी निर्माण केलेलं आहे. आणि हे जेव्हा मी ऐकून होतो, प्रत्यक्ष इथं आज आलो, त्यांचं ऑफिस जर बघितलं, कार्यालय जर बघितलं तर हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, या विचारानं सर्व इथं हे सर्व कार्यालय मला दिसून आलं. त्यांचे फोटो पाहिले, विशेषतः महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूजी महाराज, नंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन हे पत्रक हे चालू आहे. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरं पाहता की आपले कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, नंतर जिजाऊ माता, त्यानंतर सावित्रीबाई फुले, रमाई आंबेडकर, हे जे काही महापुरुष होऊन गेले हे यांचा देखील त्यांनी वारसा ठेवलेला आहे. संत गाडगे बाबा, संत तुकाराम महाराज, हे जे काही मोठे संत महामुनी होऊन गेले यांचा देखील त्यांच्या पुढे विचार आहेच. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथाच्या आधारे ही त्यांची ही चळवळ चालू आहे. ही शांततेची चळवळ आहे आणि ते आपल्या ह्या चळवळीमध्ये दैनिक निळे प्रतीकमध्ये सत्य अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. भगवान बुद्धाचा जो संदेश आहे की भगवान बुद्धाने की सर्व या महामानवाने सर्व जगाला जो काही शांततेचा संदेश दिला, कल्याणकारी त्यांनी हा संदेश दिला कल्याणकारी राज्याचा, तर तो आत्मसात करण्याचा प्रयत्न हे संपादक रतन कुमारजी साळवे हे करीत आहेत. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आज मी इथं आलो, त्यांचं कार्यालय जर बघितलं, अगदी छोटंसं कार्यालय आहे असं वाटतं की हे, परंतु त्यामध्ये सर्व त्यांचे पुरस्कार, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मिळवलेले हे सर्व अंक हे मला त्यांनी दाखवलं, ते खरोखर मी भारावून गेलो. त्यांची जर जे व्यवस्थापन जर पाहिलं तर आज हे त्यांनी जवळजवळ त्यांचा जो दैनिक निळे प्रतीकाचा प्रवास आहे, आज हे दैनिक म्हणूनही संबोधलं जातं, परंतु याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की एक साप्ताहिक होतं आणि त्या साप्ताहिकातून दैनिक निळे प्रतीक हे कशा प्रकारचं नावारूपाला आलं हे वर्ष पहिलंच आहे. तर त्यात त्यांनी खरोखर त्यांचा इतिहास सांगितला. खडतर तपश्चर्यातून त्यांनी हा प्रवास केलेला आहे आणि आज त्यांचं जे व्यवस्थापन बघितलं की 2009 पासून ते आज तागायत गेले जवळजवळ 20 वर्षापासून त्यांची जी तपश्चर्या ही पाहिलेली आहे. मी जर म्हटलं किंवा हा अंक मला पाहिजे तर ते ग्रंथालयाप्रमाणे ते ताबडतोब कोणताही अंक मला ते त्यांनी मला दाखवून दिला की हे यामध्ये 14 जानेवारीचा अंक असो, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14 एप्रिलचा अंक असो किंवा 6 डिसेंबरचा विशेष अंक असो किंवा बुद्ध जयंतीचा अंक असो, तर ते ताबडतोब अगदी ते काढून दाखवतात आणि त्यांचे जे काही लिहिलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लेख, वेगवेगळ्या प्रकारच्या घटना, ह्या इतंभूत ह्या घटना हे दाखवतात. हे अगदी अत्यंत हा एक चळवळीचा भाग आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ त्यांनी ही अगदी चालू ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, निरंतर ही ठेवलेली आहे. ही फार मोठी भूषणावह बाब आहे. आज रतनकुमारजी साळवे हे एक असे आहेत की एक साधा माणूस आहे, परंतु यांच्या डिग्र्या जर बघितल्या तर MA केलेला आहे. MA की त्यांचा MA जर बघितलं तर Phule, Doctor Ambedkar thought, MA Pali and Buddhism यात देखील त्यांचं प्रावीण्य आहे आणि त्याच्या अनुषंगाने ते सर्व लिहिण्याचा प्रयत्न करतात. आणि विशेष बाब मला दिसून आली की पत्रकारितेमध्ये जर पाहिलं तर एक बड्या बड्या लोकांच्या बातम्या असतात, राजकारणी लोकांच्या बातम्या असतात, जिथे आपल्याला कुठेही घेत नाही. परंतु हा ग्रस्त, हा ज्याला ग्रस्त म्हणजे काय की आमचे ते लहान आहेत त्यामुळे मी त्याला ग्रस्त म्हणतो, त्यांना एक आमच्या मुलाप्रमाणे आहे की रतनकुमार साळवे म्हटलं की ते त्या कोणत्याही प्रकारची समस्या ही वरवर न पाहता तिथं जाऊन त्याचा शोध घेतात आणि ज्याला म्हणतो आपण शोधपत्रिक पत्रकारिता ही याच्या साह्याने त्या गोष्टींचा, त्या घटनेचा पूर्णपणे अगदी त्याचा शोध घेऊन ती बातमी लिहिण्याचा प्रयत्न करतात. आणि या बातमीमुळे मग ती बातमी दुर्लक्षित, उपेक्षित की ज्या लोकांच्या बातम्या ह्या येऊ शकत नाहीत अशा बातम्यांना, अशा दुर्लक्षितांना वाचा फोडण्याचं काम जर कोण करीत असेल तर हे दैनिक निळे प्रतीक करत आहे. आणि आज हे केवळ संभाजीनगरपुरतंच किंवा औरंगाबादपुरतंच मर्यादित न राहता सबंध महाराष्ट्रभर हे निळे प्रतीक आज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारांचा वारसा घेऊन पुढे जाणारं हे निळे प्रतीक आहे असं मला म्हणावंसं वाटतं. आणि खरोखर की संपादक साहेब, तुम्ही हे जे काम केलेलं आहे की तुमच्या अनेक समस्या आहेत. समस्या म्हणजे कोणत्या की आजच्या ह्या काळामध्ये कोणताही साप्ताहिक असो, दैनिक असो किंवा इतर कोणत्या प्रकारचं मासिक असो, हे चालवणं अत्यंत अवघड आहे. सगळ्यांचा खेळ करता येईल, परंतु रोजच्या रोज बातमी देणे, रोजच्या रोज आपण पेपर प्रसिद्ध करणे हे अत्यंत अवघड काम आहे. आणि यासाठी लागतं भांडवलाची गरज, यासाठी लागते आर्थिक मदतीची गरज. आणि हा ग्रस्त की पुढचा पागचा विचार न करता की रोज आम्ही पाहतो की दैनिक निळे प्रतीक हे प्रसिद्ध होतं आहे, असा एकही दिवस नाही की हे निळे प्रतीक या अडचणीमुळे बंद आहे. हे सातत्याने, अखंडपणे, निरंतरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा वारसा हे पुढे नेण्याचं काम दैनिक निळे प्रतीक ह्या दैनिक निळे प्रतीकाच्या माध्यमातून रतनकुमारजी साळवे हे करीत आहेत. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे, अत्यंत यांचं हे अभिनंदनीय बाब आहे. आणि आज यांना अशा ह्या वंचित, दुर्लक्षित किंवा उपेक्षित लोकांच्या समस्या फोडण्याचं काम जर कोण करत असेल, टाहू फोडण्याचं काम कोण करत असेल, तर दैनिक निळे प्रतीकाच्या माध्यमातून रतनकुमार साळवे करत आहेत. तर यांचा देखील हा सर्व विचार हा प्रशासकीय स्तरावर होणे गरजेचं आहे. शासनाने देखील याची दखल घेणं गरजेचं आहे आणि अशा ह्या निळे प्रतीकाला देखील हे आर्थिक सहाय्य वेळोवेळी मिळण्याची गरज आहे असं मला वाटतं आहे. आणि म्हणून की आज मला इथे तुम्ही इथं बोलवलं, मला हे कार्यालय पाहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या या मुख्य संपादक रतनकुमार साळवे यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. तसंच की त्यांचं देखील मी हार्दिक अभिनंदन करतो की तुम्ही हा असाच हा पेपरचा किंवा निळे प्रतीकचा वारसा हा पुढे चालू ठेवावा आणि ही जी चळवळ आहे तर ही चळवळ ही अशीच अखंडपणे चालू राहावं असे मी भगवंताजवळ प्रार्थना करतो.